Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
कैलासवासी गणपतराव शेकटकर सामाजिक प्रतिष्ठानच्या वतीनं सामाजिक उपक्रम. सध्या सुरू असलेल्या श्रावणानिमित्त बाबावाडी येथील विद्यार्थ्यांसाठी भोजनाचे वाटप करण्यात आले. संपूर्ण भारतामध्ये चालू असलेल्या श्रावण सगळेजण वेगवेगळ्या प्रकारचे सामाजिक उपक्रम करत असतात. तसेच कैलासवासी गणपतराव शेकटकर सामाजिक प्रतिष्ठानच्या वतीनं नगर शहरातील बाबावाडी इथं भोजनाचे वाटप करण्यात आले. यावेळी शेकटकर परिवार उपस्थित होते.
श्रावण मास चालू असल्यानं कुटुंबियाच्या इच्छेनुसार आज बाबावाडी या ठिकाणी लहान लहान जे मुलं आहेत यांना मिष्टान्न भोजनाचं या ठिकाणी कैलासवासी गणपतराव शेकटकर यांच्या सामाजिक प्रतिष्ठानच्या वतीनं सहभोजनाचं नियोजन करण्यात आलं होतं आणि त्या माध्यमातून आज रोजी आज संपूर्ण भारतवर्षामध्ये श्रावण मास चालू असताना प्रत्येकजण वेगवेगळ्या पद्धतीने सामाजिक उपक्रम राबवत होते, परंतु कुटुंबियाच्या आग्रहाखातर आज ह्या ठिकाणी जे अनाथ मुलं आहेत यांना मिष्टान्न भोजन देऊन हीच ईश्वर सेवा मानून यांना या ठिकाणी आम्ही त्यांच्या आनंदात सामील झालेलो आहोत. इतरही बरेचसे काही असे समाज उप उपयोगी असे काही उपक्रम असतात, परंतु या धार्मिक विधीनुसार श्रावण मासाच्या निमित्तानं हा एक आगळावेगळा उपक्रम या ठिकाणी राबवला. त्यामध्ये जे गणपतराव शेकटकर सामाजिक प्रतिष्ठान आहे हे वेळोवेळी कुठले ना कुठले उपक्रम राबवत असते. मागल्या वेळेला ज्या पद्धतीनं कोरोना काळाचा जो घाला झाला त्या पिरियडमध्ये देखील गणपतराव शेकटकर सामाजिक प्रतिष्ठानच्या वतीनं जवळजवळ पाच हजार किलो अन्नधान्याचं वाटप अशाच पद्धतीने करण्यात आलं होतं. तेव्हा जे काही दीनदलित दुबळ्या लोकांची आपणाला जी सेवा घडेल हाच आपल्या कुटुंबियांकरता समाजाचा पायंडा म्हणून आम्ही हा नित्यनियमाने संघटनेच्या माध्यमातून संस्थेच्या माध्यमातून राबवत आहोत. याच ठिकाणी जे आज आम्ही थोडक्यात जो कार्यक्रम घेतला आहे हे संपूर्ण कुटुंबीय आम्ही या आनंदात सहभागी झालो, त्याबद्दल आम्हाला सुखद आनंद हा या ठिकाणी लाभला. हीच आम्हाला ईश्वर सेवा समजून आम्ही या ठिकाणी पुढीलही काळामध्ये सेवा देत राहू, एवढंच मी या ठिकाणी सांगू इच्छितो.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.